आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे ऐरोलीहून घनसोली सेक्टर 9 येथे आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात पोहोचले असताना शिवसेना कार्यकर्त्यांकडून त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. उपमुख्यमंत्री eknath shinde हे ऐरोलीहून घनसोली सेक्टर 9 येथे आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात पोहोचले असता शिवसेना कार्यकर्त्यांकडून त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी स्टेजवरून गोविंदांना संबोधित करून निघत असताना अचानकपणे स्टेज खचल्याची घटना आता समोर आली आहे. स्टेजवरून गोविंदांना संबोधित करून निघत असताना अचानकपणे स्टेज खचल्याची घटना समोर आली. सुदैवाने उपमुख्यमंत्री eknath shinde आणि स्टेजवर उपस्थितांपैकी कोणालाही कोणतीही दुखापत झालेली नाही आहे. स्टेजवर क्षमतेपेक्षा जास्त गर्दी जमल्याने हा स्टेज खचल्याने प्रत्यक्षदर्शींनी असं सांगितलं आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde ऐरोलीहून घनसोली सेक्टर 9 येथे आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात पोहोचले असताना शिवसेना कार्यकर्त्यांकडून त्यांचे जल्लोषात स्वागत देखील करण्यात आले. मात्र स्टेजवरून गोविंदांना संबोधित करत असताना तिथून निघत असताना अचानकपणे स्टेज खचल्याची घटना समोर आली आणि सुदैवाने उपमुख्यमंत्री शिंदे आणि स्टेजवर उपस्थितांपैकी कोणालाही दुखापत झालेली नाही आहे. आताची सर्वात